मिरजेत प्रभाग क्रमांक 5 मधील जवाहर चौक 26 नंबर मतदान केंद्रावरील आज वोटिंग मशीन अचानक बंद पडल्यानं मोठा गोंधळ निर्माण झाला होता. या ठिकाणी सुमारे दीड तास मतदारांना ताटकळत उभारण्याची वेळ आल्यानं उमेदवार, प्रतिनिधी आणि मतदारांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. सकाळपासून मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू होती, पण अचानक वोटिंग मशीन तांत्रिक अडचणीमुळे बंद पडल्यानं पूर्ण मतदान प्रक्रिया थांबली होती. तीन उमेदवारांना मतदान केल्यानंतर चौथे मतदान झालं नाही. दुसरं मशीन लावण्यासाठी सुमारे दीड तास वेळ लागला. निवडणूक विभागाच्या तांत्रिक अडचणीमुळं या ठिकाणी मतदान प्रक्रियेला वेळ झाल्यानं मतदानाची वेळ वाढवून द्यावी अशी मागणी उमेदवार प्रतिनिधींनी केली आहे.
वार्ड नंबर 5 मध्ये मी स्वतः उमेदवार चंद्रकांत अण्णा मैगुरे बघतोय, 2 तास झालं ती मशीन बंद पडलेली आहे. प्रशासन अजून पण त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. आणि विषय असा होता, प्रशासनानं तिथं पर्यायी म्हणून अनेक मशीन ठेवायला पाहिजे होती, परंतु ती पण ठेवली नाही आणि पहिली मशीन सील करून दुसरी मशीन अजून चालू केलेली आहे. याचं कारण काय आहे? आज एवढी लोक थांबलेली आहेत आणि 2 तास झालं, ते जर तसंच जर वाढवत गेलं तर वाढवून वेळ द्यायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय आणि प्रशासनाने ती त्या मशीनची दखल घेऊन आणि वेळ वाढवून द्यावी अशी मी विनंती करतो.
ते तीन दबाई थे, एक खटका रहा था, दो दो मशीन चालू थे और एक में दबाने में बंद पड़ी मशीन. और सो मेरे को पैरलस है, हिट होता है, शुगर बीपी है. इतने देर 1.5 घंटे खड़ी मैं, 1.5 घंटे रुकी, मेरे को चक्कर आई. हाँ, बिस्किट खिलाए, पानी पिलाए, बस हो.